ते भुजबळच होते ज्यांनी लोकसभा निवडणुका जाहीर होण्याआधीच मशाल आणि तुतारीकडून लोकांचा कल आहे हे जाहीर केलं होतं. ते भुजबळच होते ज्यांनी ओबीसी मतदार बांधला आणि महायुतीच्या उमेदवारांनी त्यांनाच प्रचारात घेणं टाळलं. ते भुजबळच होते ज्यांनी क्लिअर कट सांगितलं होतं की अगोदर जागा वाटप करून घ्या, विधानसभेला हे दगा देतील, याची माहिती अजित पवारांना दिली होती. आणि आताही ते भुजबळच आहेत जे वारंवार सांगतायत की पवार साहेब तिकडे कामाला लागलेले आहेत, आत्ताच महायुतीनं जागा वाटपाचं ठरवून घ्यावं. अजित पवार गटात भुजबळच आहेत जे किमान पवारांच्या डोक्याचा थोडाफार अंदाज लावू शकतात. फरक इतकाच आहे की भाजप भुजबळांना हलक्यात घेत आहे. नेमकं घडलंय का? विधानसभेला पवार डाव कसा लावतील? अंदाज असा आहे की पहिला डाव असेल पवार आपल्या बावन्न जागा परत घेतील, त्यासाठी अजित पवार गट टार्गेट करतील. दुसरा अंदाज आहे पवारांचा मावळ, बीड आणि बारामती मेन टार्गेट राहील. तीन, काँग्रेस विधानसभेला मोठा भाऊ असेल पण ठाकरे तिथं डोक्यानं जागा खेचतील. चार, पवारांचा मेन प्रचार फडणवीसांना सत्तेतून बाजूला ठेवा, आमचे पक्ष त्यांनी फोडलेत, यावर पवार बोलतील. आणि पाच, वातावरण पवार गटाला अनुकूल असेल तर अजित पवार गटाच्या एकाही आमदाराला पवार पुन्हा पक्षात घेणार नाहीत. यामध्ये लवकरात लवकर युतीतल्या पक्षांनी एकत्र बसून तिकीट वाटपाचा प्रश्न सोडवावा. लहान भाऊ, मोठा भाऊ, मधला भाऊ, काय ठरवायचं आहे ते लवकर ठरवा, कारण आपण पाहत आहोत की पवार साहेब कामाला लागलेत, प्रचार सुरू झाला, तशा प्रचाराला सुरुवात करावी लागणार आहे. कारण आपण तेच तेच करत बसलो, चर्चेचं गराळ करत बसलो, परत अडचणीत येऊ शकतो. हे स्टेटमेंट आहे छगन भुजबळांचं. आणि विषयात विषय आला की जितकं पवारांचं राजकारण तितकं छगन भुजबळांचं सुद्धा. भुजबळ ज्येष्ठ आहेत आणि तेच आता नाराज सुद्धा आहेत. कारण ठरलं असं होतं की अजित पवारांचं, म्हणजे त्याला कारण ठरले असं की अजित पवारांचं कुटुंब प्रेम. लोकसभेला पराभव झाला तर राज्यसभेवर घेतलं, पण सुनेत्रा पवारांना खासदारच केलं. राज्यसभेवर जाण्यासाठी छगन भुजबळ इच्छुक होते, पण अजित पवारांनी सुनेत्रा पवारांना निवडलं. गेल्या अनेक दिवसांपासून भुजबळ आणि अजित पवारांमध्ये खटके उडतायत. एका विषयावर दोघांचे मतमतांतर दिसून येत आहे. मराठा आरक्षणात भुजबळ एकाकी पडले, अजित पवारांनी मात्र बाजू सावरली नाही. नाशिक लोकसभेत सुद्धा भुजबळांना उमेदवारी मिळाली नाही आणि त्याला कारण कुठेतरी अजित पवारच होते, कारण त्यांनी त्यांचं वजन वापरलं नाही, अवघ्या चार जागा पदरात घेऊन बसले. आणि एक ना अनेक असे अनेक मुद्दे आहेत जे सध्या भुजबळांना अजित पवार गटातून बाहेर पडण्याचे संकेत देत आहेत. छगन भुजबळ यांनी बाळासाहेब ठाकरेंसोबत काम केले, त्यांचा दीर्घकाळ हा शिवसेनेत गेलेला आहे. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी धरली तर ती आजपर्यंत राष्ट्रवादीच धरू नये.
एवढंच काय तर छगन भुजबळ जेलमधून जेव्हा बाहेर आले त्यावेळी अनेक पक्षांनी त्यांच्यासाठी रेड कार्पेट टाकले होते, परंतु त्यांनी शरद पवारांनाच निवडलं होतं. अशा वेळी वारंवार चर्चा अशी होती की भुजबळ आणि पवारांचे एवढं सख्य असताना भुजबळ फुटले तर फुटले कसे? बरं, फुटणं का असेना, परंतु अजित पवारांनी त्यांची ज्येष्ठता, त्यांचा अनुभव याचा मान राखायला हवा. परंतु अजित पवार अजूनही आपलं कुटुंबच धरून बसलेले आहेत. अजित पवार हे उपमुख्यमंत्री झाले किंवा अजित पवार महायुतीत सामील झाले, त्यांना आपल्या पत्नीला सुद्धा खासदार करायचंय, मुलाला खासदार करायचंय, म्हणजे आपल्या कुटुंबाभोवती घिरट्या मारण्याचा प्रयत्न अजित पवारांकडून होतोय. मग अशा वेळी अजित पवार गटामध्ये आलेले ज्येष्ठ नेते, ज्यामध्ये प्रफुल्ल पटेल आहेत, ज्यांना राज्यसभेवर जाणं गरजेचं होतं किंवा ते आताच्या काळामध्ये राज्यसभेवर आहे सुद्धा, त्यांना केंद्रात मंत्रिपद मिळणं अपेक्षित होतं, तेही मिळालं नाही. सुनील तटकरे एकमेव खासदार होता, त्यांना तरी मान सन्मान द्यायला हवा होता, त्यांनाही मंत्रिपद भेटलं नाही. प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्या भांडणाच्या नादात कुणालाच मंत्रिपद भेटलं नाही. तिकडे छगन भुजबळांना नाशिकची जागा दिली नव्हती, तर किमान राज्यसभेवर घ्यायचं होतं, पण अजित पवारांनी तेही केलेलं नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकांपुरते अजित पवारांनी फोडलेल्या राष्ट्रवादीत एकटे अजित पवारच राहतात की काय, अशा सुद्धा चर्चा या निमित्तानं सुरू झाल्या. दुसरी चर्चा ही छगन भुजबळांची सुद्धा आहे. आजच्या डेटला त्यांना म्हणजे त्यांनीच एक विधान केलं की जे महायुतीतील उमेदवार होते त्यांनी मला प्रचारालाच बोलवलं नाही, त्यांना वाटलं मला प्रचाराला बोलवलं तर माझी मतं फुटतील, पण जो व्हायचा तो भाजपालाच झाला, शेवटी तेही निवडून आले नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये ओबीसी मतदार जो बांधला गेला असेल त्याला कुठेतरी क्रेडिट भुजबळांचं जातं. भुजबळांनी जरांगेंना, मराठ्यांच्या रोषाला अंगावर घेतलं, परंतु भुजबळांच्या बाजूने कोणी स्टँड दाखवला नाही आणि एवढं सगळं करून सुद्धा महायुतीला काहीच भेटलेलं नाहीये. मग अशा वेळी छगन भुजबळ विधानसभेपर्यंत वाट बघतील, नेमकं कुठलं वातावरण आहे या वातावरणाची अनुभूती घेतील आणि ते शरद पवार गटामध्ये प्रवेश करतील असं देखील आता बोललं जात आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? भुजबळांनी अजित पवार गटात राहणं योग्य आहे की शरद पवारांसोबत पुन्हा घरोबा करणं योग्य आहे? तुम्हाला काय वाटतंय? जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.